चला तर मंडळी, आज आपण बनवलेला आहे अर्धा किलोचा चॉकलेट फ्लेवरचा केक. तर तो कसा बनवायचा ते आज आपण पाहतोय अगदी सोप्या पद्धतीने. आणि वरती जे आपण डेकोरेशन केलेलं आहे तेही अगदी घरगुती साहित्यापासून बनवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आता आपण सुरुवात करूया. तर आपल्याला इथे चॉकलेट फ्लेवरचं प्रीमिक्स घेतलेलं आहे. तर यामध्ये या अगोदरसुद्धा आपण एक केक बनवला होता, तो वेगळ्या डिझाईनचा आणि वेगळ्या पद्धतीने बनवला होता. आजसुद्धा थोडीशी वेगळी पद्धत वापरून आपण इथे केक बनवतोय. त्यासाठी या कपने मी इथे 1.5 कप प्रीमिक्स घेतलेलं आहे. आता हे प्रीमिक्स आपण मोजून घेतलं. यामध्ये 2 चमचे आपल्याला खायचं तेल घालून घ्यायचं आहे. उग्र तेल इथे वापरू नका. आता याला मिक्स करून पहा, अशा पद्धतीने याचा थिकनेस असला पाहिजे. तर तुम्हाला एकदा दाखवते. तर अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा बॅटर तयार करून घ्यायचं. इथे आपण पातेलं घेतलं, त्याला तेल लावून याच पावडरने कोट करून घेतलं. त्यामध्ये हे सर्व आपल्याला मिश्रण टाकून घ्यायचं आहे. 2-3 वेळेला पातेलं टॅप करून इथे मी 30 मिनिटांसाठी केकला बेक करून घेतलेलं आहे. तर कढई मी 10 मिनिटांसाठी प्रीहीट व्हायला ठेवली. त्यानंतर 30 मिनिटं आपल्याला हा केक बेक करून घेतलेला आहे. तर तेवढ्यात माझा मोबाईल म्हणजे चार्जिंग संपली असल्यामुळे तुम्हाला पातेलं ठेवताना दाखवता आलेलं नाही. बाकी सगळी प्रोसेस तुम्हाला पाहता आलेली आहे. तरीसुद्धा आपण 30 मिनिटांनंतर चाकू टाकून बघितला, अगदी परफेक्ट आपला केक शिजलेला आहे. आता हा केक पूर्ण मी थंड करून घेतला. त्यानंतर आपल्याला याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि याला डिमोट करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित कडा मोकळ्या करायच्या म्हणजे आपला केक जो आहे तो व्यवस्थित निघतो, कुठेही तुटत नाही. तर इथे पाहू शकता एकदम छान असं स्पॉन्जी जाळीदार केक इथे आपला तयार झालेला आहे आणि एकसारखा. तर आता आपला हा बेस तर तयार झालेला आहे. तर तुम्हाला बऱ्याच जणांना बेस बनवायला सुद्धा भीती वाटते किंवा तो चुकतोय की काय, व्यवस्थित बेस तयार होईल की नाही, ह्या बऱ्याच म्हणजे गोष्टींची भीती असते. तर तुम्ही पाहू शकता किती सोप्या पद्धतीने आपण हा बेस बनवून घेतलेला आहे. तर आता हा बेस आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा मी फ्रीजमध्ये 10 मिनिटांसाठी ठेवला होता, म्हणजे तो पूर्णतः थंड होतो आणि आपली क्रीम जी आहे ते वितळत नाही. तर आपल्याला त्यावरती टाकण्यासाठी गनाश तयार करायचा आहे. तर इथे मी 20 रुपयेवाली डेअरी मिल्कची कॅडबरी घेतलेली आहे. सर्वात पहिले आपण याचं गनाश तयार करून ठेवणार आहोत. याने एकदम छान असा आपल्या केकला लुक येणार आहे. तर तुम्ही फोटोमध्ये व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे सुरुवातीला. तर तसा लुक आणण्यासाठी आपण इथे ह्या 20 रुपयाच्या कॅडबरीचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे डार्क चॉकलेट असेल तर उत्तम, नाही तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कॅडबरीपासून गनाश तयार करू शकता.
यामध्ये 2-3 चमचे आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे आणि याला गरम पाण्यावरतीच आपल्याला याचा गनाश तयार करायचं. तर त्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यावरती ही वाटी ठेवायची आणि आपल्याला हे चॉकलेट जे आहे ते पूर्णतः वितळून घ्यायचं आहे, म्हणजेच याचा आपल्याला गनाश तयार करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही क्रीमसुद्धा म्हणू शकता. तर इथे आपलं गनाश तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला इतकं पातळ नसलं झालं तर तुम्ही दुधाची क्वांटिटी थोडीशी वाढवली तरीसुद्धा चालेल, कारण आपल्याला असं क्रीमी टेक्स्चर असलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता खूप घट्ट आपल्याला गनाश तयार करायचं नाही. इथे आपलं गनाश तयार झालेलं आहे. आता हे गनाश आपल्याला इथेच ठेवायचं आहे असंच गरम पाण्यावरती. आता आपण केक जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिले आपल्याला केकला खाचा तयार करून घ्यायचा आहे. चौकडून आपल्याला 3 लेयरमध्ये हा केक जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मी आता अशा पद्धतीने खाचा तयार करून घेतलेले आहे. तर दोरा घ्यायचा आहे आपल्याला. दोऱ्याने खरंच खूप सोप्या पद्धतीने आपल्याला केक कट करता येतो. तर जिथून आपण खाच पाडली तिथे अशा पद्धतीने धागा टाकून घ्यायचा आणि आता दोन्ही जे बाजू आहेत ते विदाऊट साईडला आपण ओढलेले आहे, म्हणजे आपला एक सारखा केक असा इथे कट होऊन येतो. तर तुम्ही पहा एक सारखा आपला इथे केक तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी खालची राहिलेली लेयरसुद्धा कट करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला दोन्ही बाजू अपोजिट साईडला ओढून घ्यायच्या आहे, म्हणजे अशा पद्धतीने एकसारखा केक तयार होतो. तर एकसारख्या लेयर आपल्या इथे कट करून झालेल्या आहेत. आता आपण केक बनवतोय तर तुम्हाला प्रत्येकच म्हणजे मागच्या वेळेससुद्धा मी केक बनवताना हे जुगाड सांगितलेलं आहे. तांब्यावरती ताट ठेवायचं आणि अशा पद्धतीने त्यावरती स्टीन तयार करून घ्यायचं आहे. काय होतं बऱ्याच वेळेला आपल्याला क्रीम लावताना ताट फिरवता आलं नाही की फिनिशिंगमध्ये आपल्याला त्या केकला क्रीम लावता येत नाही. तर क्रीम व्यवस्थित लावता यावी व व्यवस्थित कोट करून घेता यावं यासाठी हे जुगाड आहे. त्यानंतर दुसरं पहा, आपल्याला इथे शुगर सिरप तयार करून घ्यायचा आहे केकला सोक करण्यासाठी. त्याचबरोबर आपण क्रीमसुद्धा तयार करून ठेवलेली आहे. ही क्रीम कशी बनवायची याचा व्हिडिओ मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ नक्की चॅनलवरती जाऊन तुम्ही पहा, तुम्हालासुद्धा समजून जाईल अगदी सोप्या पद्धतीने केक कसा बनवायचा. तर इथे एक उलथानं घेतलेलं आहे मी, पाहूया याचं काही काम पडतंय का. तर माझ्याकडे असंच म्हणजे मोडलेलं होतं, तर म्हटलं चला त्याने क्रीम लावता येते का हे पाहूया. तर इथे आता खालच्या बेसला तर व्यवस्थित जमते, पण आपण वरतीसुद्धा याला ट्राय करून पाहणार आहोत. थोडीशी इथे आपण क्रीम लावून घेतली. आता खाली बेसला क्रीम लावून घेण्याचं कारण काय असतं तर आपला बेस हलू नये, व्यवस्थित केक आपल्याला बनवता यावा यासाठी खाली थोडीशी क्रीम लावायची. मी जास्तीची लावते कारण खालचा लेयर खालच्या बाजूने सुद्धा त्याला क्रीम असेल तर खायला छान लागतो त्यासाठी. आता याला आपल्याला पूर्ण शुगर सिरपने म्हणजे टाकून घ्यायचं आहे. यावरती छान असा केक सर्व करून घ्यायचा आहे.
आता इथे आपण केकवरती शुगर सिरप टाकलं आणि अशा पद्धतीने आपण इथे पायपिंग बॅगमध्ये भरून क्रीम अशा पद्धतीने टाकून घ्यायची, म्हणजे अगदी झटपट आपल्याला ती पांगवता येते. तर इथे आपण टाकून घेतलेली आहे आणि मी तुम्हाला पांगूनसुद्धा घेणार आहे व्यवस्थित. तर पहा, इथे आपण लावून घेतलेली आहे क्रीम एकसारखी सगळीकडे. मध्येच मोबाईल हँग पडत होता, त्यामुळे काही म्हणजे मध्येच व्हिडिओ बंदही पडत होता, त्यामुळे आपण सगळ्यात वरचा जो टॉपचा भाग होता तो मध्यभागी ठेवलेला आहे. त्याला थोडंसं दाबल्यामुळे चीर पडली, त्यालासुद्धा आपण शुगर सिरपने कोट करून घेतलेला आहे. आता पहा, इथे मी पायपिंग बॅगमधून म्हणजे सुरुवातीला प्लेन क्रीम भरा, परत ते साचा टाका, त्यासाठी मी साचा टाकूनच इथे क्रीम टाकून घेतलेली आहे. आता इथे पहा, मी आता ही सगळी क्रीम जी आहे ते व्यवस्थित लावून घेणार आहे. तर सुरुवातीला हात बसलेला नसतो, क्रीम आपल्याला पटपट लावता येत नाही. त्याचबरोबर आपल्याकडे सर्व बेकरी स्टाईल म्हणजे साहित्य नसतं, आपण काहीतरी घरगुती जुगाड करतो, त्याने क्रीम लावताना थोड्याशा अडचणी येतात, पण हार न मानता आपण सुद्धा केक बनवू शकतो, शिकू शकतो, त्यामुळे आपण प्रयत्न करत राहायचे. तर आता इथे व्यवस्थित आपण केक बनवून घेतलेला आहे. इथे पहा, क्रीम लावायला व्यवस्थित आपण इथे क्रीम लावून घेतलेली आहे. आपल्या केकमधले काही जे टॉप असतात ते या क्रीममध्ये मिक्स होतात, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला क्रीम जे आहे ते सगळीतून क्रीमने कोट करून घ्यायचं आहे केक, म्हणजे हे बाकीचं आपल्याला नंतर केकमध्ये आपली ही जे काही काळे डॉट येतात ते येणार नाहीत. आता हा लास्टचा भाग आहे जो की आपला खालची बाजू आहे ती वरती आणलेली आहे आपण. आता यालासुद्धा शुगर सिरपने आपल्याला सोक करून घ्यायचा आहे. प्रत्येक लेयरला आपल्याला शुगर सिरप टाकायचा आहे आणि मगच त्यावरती क्रीम लावायची आहे. तर व्यवस्थित पाहू शकता आपण इथे शुगर सिरपने कोट करून घेतलेला आहे केक. आता याला पुन्हा एकदा क्रीमसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला ही सुद्धा लेयर व्यवस्थित कोट करून घ्यायची आहे. तर आपली लास्टची लेयर आहे, त्यामुळे एक सारखी इथे आपल्याला क्रीम जे आहे ते पसरवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला एक्स्ट्राची क्रीमसुद्धा लावून घ्यायची आहे आणि आपल्या केकला फायनल फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. तर फायनल फिनिशिंग देत असताना अशा पद्धतीने आपल्याला त्याला फिनिशिंग देऊन घ्यायची आहे सगळीकडे. तर आता इथे आपली केक कोटिंग झालेली आहे, पूर्ण फिनिशिंग देऊन झाली. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं गनाश जे आहे ते यावरती टाकून घ्यायचं आहे. खूप थिक झालं असलं तर थोडंसं गरम पाण्यावरती आपल्याला याला वितळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण ते पांगून घेणार आहोत. तर खूप छान असा आपला केक तयार होतो. तर तुम्ही सुद्धा अशा सोप्या पद्धतीने केकला डेकोरेट करू शकता. सुरुवातीला तुम्ही केक शिकत असाल तर खूप महागडे प्रोडक्ट इथे वापरायचे नाही, अगदी अशा सोप्या सोप्या गोष्टी वापरून तुम्ही सुद्धा केक बनवू शकता.
आता पहा, सुरुवातीला प्रत्येक गोष्टीमध्ये आपला हात बसलेला नसतो, आपल्याला प्रत्येक गोष्ट जमेलच असं नाही, पण बऱ्यापैकी जमते. प्रयत्न केला तर अगदी सगळं जमतं. त्यानंतर शुगर सिरपचे बॉल आहेत ते सुद्धा आपण केकवरती टाकून घेणार आहोत. त्याने सुद्धा छान अशी शायनी असा केक तयार होतो. तर तुम्हाला केकची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच परिवारासोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अधूनमधून केकची रेसिपी किंवा बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात, त्या रेसिपी पाहण्याकरिता बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. आजचा केक कसा वाटला कमेंट करून सांगा आणि भेटूया नवीन एका रेसिपी.